मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी योगेश घुगे. आपण पाहता सार्थक न्यूज. भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांची सत्ता तर राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची सत्ता. दोन्ही सत्ता केंद्रस्थानी बी जे पी आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस आहेत. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीसाठी राज्यातून श्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने शंभर प्लसचा नारा भारतीय जनता पार्टी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी दिला आहे. नाशिक महापालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभर जागा निवडून आणायच्या असा चंग भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते श्री गिरीश महाजन व नाशिक शहरातील पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी बांधला आहे. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करण्यासाठी तब्बल सत्तावीस महिला आणि पुरुष इच्छुक आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सीट निवडून आणायचे असा चंग सातपूर परिसरातील पदाधिकाऱ्यांनी बांधला आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून सत्तावीस जण इच्छुक आहेत. हे जे सत्तावीस इच्छुक आहेत यांचा परिचय आपण करून घेणार आहोत. हे जे सत्तावीस आहेत यांनी सार्थक न्यूजशी बोलताना आपण इच्छुक आहोत असं काही सांगितलेलं आहे. काहींनी फोनद्वारे सांगितलं, सामाजिक कार्यातून त्यांचा परिचय दिसला. मात्र या व्यतिरिक्त जर कोणी प्रभाग क्रमांक दहामधून भाजपतर्फे तयारी करीत असेल तर सार्थक न्यूजला त्या गोष्टी काही माहीत नाही. मात्र ज्या सार्थक न्यूजला माहीत आहेत त्यापैकी शहराचे उपाध्यक्ष श्री गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, प्रदेशाचे सदस्य श्रीराम हरी संभेराव, युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके, सी ए मनोज तांबे, किरण पाटोळे, इंद्रभान सांगळे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, श्रावण शिंदे, बाळासाहेब भोजने, गो गोकुळ नागरे, सचिन आबा गांगुर्डे, हेमंत नागरे, राजू पाटील, संदीप तानाजी पवार, सौ जान्हवी मनोज तांबे, सौ कल्पना किरण पाटोळे, सौ सरला बाळासाहेब जाधव, सौ वैशाली समाधान देवरे, सौ कलावती इंद्रभान सांगळे, सौ उषा श्रावण शिंदे, माजी प्रभाग सभापती सौ सुरेखा गोकुळ नागरे यांच्यासह युवा नेतृत्व विवेक गांगुर्डे हेही सत्तावीस जणांमध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपतर्फे उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. या सत्तावीस इच्छुक जणांचा आपण परिचय पाहिला आहे. यामध्ये फक्त प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने चार तिकीटं देण्यात येणार आहेत.
विशेष म्हणजे यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष असणार आहेत. सत्तावीस पैकी जर चार तिकीट हे दिल्यानंतर उरलेले तेवीस जण काय करतील असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. जुने काही पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा नाशिक महापालिकेमध्ये नगरसेवक होण्याची इच्छा आहे. यावर भारतीय जनता पार्टी काय तोडगा काढू शकते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. विशेष म्हणजे सत्तावीस पैकी फक्त चार जणांना भाजपतर्फे उमेदवारी मिळणार हे मात्र निश्चित आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.